जशी जशी उष्णता वाढू लागते तसंच डोळ्यांची आग होणे, डोळे लाल होणे, त्याचबरोबर पित्त वाढणे, हातापायांची जळजळ, डोकं दुखणे या सर्वांवरती रामबाण उपाय म्हणजे जीरा मसाला सरबत. हा सरबत बनवण्यासाठी आपण साखर किंवा गूळ यांचा वापर न करता अगदी महिनाभर टिकणारे हे प्रीमिक्स आपण आज बनवतोय. अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये हा सरबत कसा बनवता येईल याची साधी सोपी आणि अगदी अचूक प्रमाणासह मी आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जीरा मसाला सरबताचं प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी काय काय साहित्य लागते ते आधी सांगते. तर पोहे खायच्या चमच्याने इथे मी चार चमचे जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि सात ते आठ दाणे काळी मिरची घेतलेत. लिंबू घ्यायचा आहे, चाट मसाला, मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला काही पुदिन्याची पानंसुद्धा लागणार आहेत. खडीसाखर घेतलेली आहे पाव किलो. त्यानंतर इथे मी सब्जा भिजत घातलेला आहे. आता हे सर्व जे साहित्य आहे ना ते आपल्याला अगदी स्लो गॅसवरती एकसारखं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्तही भाजवायचं नाही आहे, कारण जिऱ्याचा हलकासा सुवास येऊ लागला ना की गॅस लगेचच बंद करायचा आहे. म्हणजे काय होतं ना की खूप जास्त जिरे भाजले ना की ते कडवटपणा त्या सरबतामध्ये उतरतो, म्हणूनच आपल्याला हे जिरे जे आहेत ना ते खूप जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर इथे पुदिन्याची जी पानं आहेत तीसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनटं असे परतून घ्यायची आहेत. पानांमध्ये जो ओलावा असतो तर तो ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला ही पानं अशी परतून घ्यायची आहेत. आणि अशी पुदिन्याची पानं सरबतामध्ये वापरल्यामुळे पचनासाठी खूप छान होऊन जातं आणि स्वाद देखील मस्त येऊन जातो. जिरे आणि बडीशेप आपण भाजून घेतले होते ते थंड करून आणि पुदिन्याची पानं थंड करून पूर्णपणे हे मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक जाड तळाचा असा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. त्यामध्ये आपण जी पाव किलो खडीसाखर घेतलेली आहे तर ती पूर्णपणे घालून घ्यायची आणि त्याचबरोबर एक वाटी इथे पाणी घालायचं आहे. उन्हाळ्यामध्ये ही अशी ही खडीसाखर खाणे ना शरीरासाठी भरपूरच फायदेशीर ठरते. पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस इथे फास्ट ठेवला तरीसुद्धा चालेल, पण पाण्याला उकळी आल्यावर मात्र गॅस इथे पूर्णपणे स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला इथून पुढची प्रोसेस आता करायची आहे. खडीसाखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरमध्ये मसाले वाटून घेतले होते ना तर ते घालायचे आहेत. एक मोठा चमचा चाट मसाला घालायचा आहे, त्यानंतर एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे साहित्य ह्या पाण्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाल्याच्या जर का काही गाठी झाल्या असतील तर त्या अशा चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायच्यात. आता यानंतर आपण मिक्सरमध्ये मसाला वाटलेला घालायचा आहे. संपूर्णपणे हा मसाला बघा किती छान असा मिक्सरमध्ये बारीक दळला गेलेला आहे. त्यामुळे सर्वच हा मसाला यामध्ये घालून झाल्यानंतर पूर्णपणे हे सर्व साहित्य एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य एक साधारण एक ते दोन मिनटं पुढे आणखी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण हे जे आपण मिश्रण बनवले ना ते साधारण असं थोडंसं चिकट स्वरूपामध्ये आपल्याला बनवायचं आहे. पाक वगैरे बनवायचा नाही आहे, चिकट स्वरूपामध्ये हा सिरप आपल्याला बनवायचा आहे.
पण त्याआधी आपण याच्यामध्ये लिंबू घालतोय, तर लिंबू असं किसून घालायचं. लिंबाच्या सालीमध्ये खूप छान सत्व असतं आणि त्यालाच आपण लेमन फ्लेवर असंही म्हणतो. तर यामुळे रंगही छान येतो, वासही खूप सुंदर येऊन जातो सरबताला. हलक्या हाताने असं हे किसून घ्यायचंय, कारण लिंबाचा जो स्वाद आहे ना तो सालींमध्येच असतो. पूर्ण एका लिंबाचं साल इथे आपल्याला या सरबतामध्ये किसून घ्यायचं आहे या पद्धतीने. अशा या लिंबाच्या फ्लेवरने खूप छान सरबत बनवून तयार होतो. एकदा नक्कीच ट्राय करा. आता आपण या सरबतामध्ये जो चाट मसाला घातलाय ना, तर त्या चाट मसाल्याने हा सरबत मस्त असा पाचक बनवून तयार होतो आणि त्याचबरोबर चटपटीत असा फ्लेवरसुद्धा येतो. या सर्व साहित्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. जिरं असं हे मसाल्यामध्ये घातल्यामुळे ते शरीरासाठी खूप थंड आहे आणि त्याचबरोबर खडीसाखरसुद्धा थंडच असते. दोन ते तीन मिनिटभर इतकंच आपल्याला पुढे हा जो मिश्रण आहे ना किंवा सरबताचं प्रीमिक्स बनवतोय आपण ते शिजवून घ्यायचं आहे. जो लिंबू आपण यामध्ये किसून घातला होता तर तोच लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून हा लिंबूसुद्धा वाया जाणार नाही. साधारण दोन लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. एक ते दोन मिनिटांमध्येच असं हाताने चेक करून बघायचं आहे. जर का बोटाने असं चिकट लागत असेल तर आपलं इथे हे प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे आणि लगेचच या स्टेजला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मध असतो की नाही त्याप्रमाणे फक्त चिकटसर आपल्याला हा जो सिरप आहे किंवा सरबताचं प्रीमिक्स आहे ते असं बनवून घ्यायचं आहे. आता हे सर्वच मिश्रण थंड झाल्यानंतर एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जिऱ्याचे जे काही कण असतील तर ते आपल्याला सरबत पिताना लागणार नाहीत आणि ते पूर्णपणे असे बाजूला निघून जातील. आता हे सरबत थंड झाल्यानंतर हवाबंद बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अगदी महिना काय दोन महिने आरामशीर हे सरबताचं प्रीमिक्स फ्रीजमध्ये छान टिकून राहतं. आता हे सर्वच सरबत इथे गाळून झाल्यानंतर कसं तयार करायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. अगदीच मस्त दाटसर असं आपलं हे सरबताचं प्रीमिक्स इथे बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, सरबत बनवताना एक छान असे काचेचे ग्लास घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे हे सिरप आपण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे हे सरबत बनवायचं आहे, जितकं तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला खूप जास्त स्ट्रॉंग आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चार चमचे घातले तरीसुद्धा चालेल, पण लाईट आवडत असेल तर यामध्ये दोन ते तीन चमचे घातले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सरबत जे आहे ना ते आपल्या शरीरासाठी अगदी फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये आपण जिरा घातलेला आहे, त्याचबरोबर पुदिना घातलेला आहे, तर त्यामुळे काय होतं ना, उन्हाळ्यामध्ये जो शरीराचा दाह होतो किंवा आग होते, डोळ्यांची जळजळ होते, तर हे सर्व अगदी थांबून जातं, कारण हे सर्वच पदार्थ खूप थंडावा देणारे आहेत शरीरासाठी. त्याचबरोबर आपण सब्जासुद्धा घातलेला आहे. यामध्ये एक लिंबाची फोड घातलेली आहे आपण, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि त्यामुळे फ्लेवरसुद्धा खूप छान येऊन जातो. सरबत या पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर माठातलं गारगार पाणी या सरबतामध्ये असं घालून घ्यायचंय. सजावटीसाठी यामध्ये काही पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि त्याचबरोबर साईडने असं मी लेमन स्लाइससुद्धा लावून घेत आहे, म्हणजे दिसायला तर अगदी मस्तच दिसतं. सरबत थोडासा चाखून बघायचा आहे, जर का तुम्हाला यामध्ये आणखी प्रीमिक्स घालावं असं वाटलं तर तुम्ही घालू शकता. आता हे सरबत दिसायला किती आकर्षक दिसत आहे तुम्ही बघू शकताय.
आणि त्याचबरोबर हे तुम्ही दिवसामध्ये एकदा जरी पिले ना तरी शरीरासाठी अगदी फायदेशीर आहे. उन्हाळ्यामधल्या ज्या काही तक्रारी आहेत ना, म्हणजे डोळ्यांची जळजळ होणे, आग होणे, पित्त होणे, पित्तामुळे डोकं दुखणे, तर या सर्वांवरती हा एकमेव रामबाण असा उपाय आहे. तर तुम्हीसुद्धा हे सरबताचं प्रीमिक्स महिना ते दोन महिने असं एकदा बनवलं ना की फ्रीजमध्ये आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. ज्या वेळेला कधी अचानक पाहुणे मंडळी येतात तर त्यावेळेला तुम्ही हे सरबत अगदी एक मिनिटाच्या आत त्यांना बनवून अगदी पटकन देऊ शकता. आणि कामाची कितीही घाई गडबड असू द्या, पण तुम्हीसुद्धा घरी जरी असाल ना तरीही हे सरबत मात्र प्यायला विसरू नका, कारण जिरा सरबताचे भरपूर असे आरोग्यदायी फायदे मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. रेसिपी तर सोपीच आहे, झटपट होणारी आहे आणि त्याचबरोबर घरातीलच साहित्यांमध्ये बनवून तयार होणारी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळत असतं. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.